आणि इकडे नाशिकमध्ये लाखोंचा एफ डी घोटाळा झाल्याचं समोर आलंय. एका राष्ट्रीयकृत बँकेतून अनेक जणांच्या एफ डी बोगस निघाल्याचं समोर आलेलं आहे. बँकेकडून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. किरण ताजने आपल्याला अपडेट देत आहेत. किरण, कोणती बँक आहे आणि नेमका एफ डी बोगस निघाला याचा काय अर्थ?
नम्रता, खरं म्हणजे राष्ट्रीयकृत बँक आहे, युनियन बँक असं बँकेचं नाव समजतंय आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर बँकेत एकच गोंधळ घातला आहे. खरं म्हणजे बँकेतील कर्मचारी आणि एजंट यांनी मिळून परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावर असलेले जे एफडी आहे त्याची रक्कम लंपास केल्याची बाब समोर आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतलेली आहे.
बर
पुढील या सगळ्या कारवाईच्या संदर्भामध्ये तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस गुन्हा देखील दाखल करतील.
हम्म
मात्र एका राष्ट्रीयकृत बँकेमध्ये अशा पद्धतीनं जो लाखो रुपयांचा गंडा घालण्याचा जो प्रयत्न झालाय तो नक्कीच धक्कादायक आहे. त्यामुळे अनेक खातेदार असतील किंवा बँकेच्या ज्यांनी एफडी घेतलेल्या आहे ते देखील या सगळ्या प्रकारानंतर धास्तावलेले आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये बँकेच्या माध्यमातून खातेदारांना नेमका काय दिलासा दिला जातो हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच किरण, धन्यवाद या माहितीबद्दल.